मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शेतकरी, वारकरी, कष्टकरी यांच्यासह राज्यातल्या प्रत्येक वर्गाला सुखसमृद्धी लाभू दे असं साकडं विठ्ठलाच्या चरणी घातल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर इथं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठलाची शासकीय महापूजा पार पडली. त्यानंतर ते बोलत होते. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस येऊ देत, सुखसमृद्धी येऊ दे, कारण वारकरी म्हणजे शेतकरी आहे. शेतकरी, वारकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, युवक, ज्येष्ठ सगळेच राज्यातील या प्रत्येक घटकाला सुखी समृद्धी कर असं पांडुरंगाकडे प्रार्थना केल्याचं ते म्हणाले. नाशिक जिल्ह्याच्या सटाणा तालुक्यातल्या अंबासह इथले आशाबाई आणि बाळू अहिरे या वारकरी दाम्पत्याला मुख्यमंत्र्यांसह शासकीय पूजेत सहभागी होण्याचा मान मिळाला. या महापूजेनंतर या दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. आषाढी यात्रेदरम्यान वारकऱ्यांच्या सोयीसुविधांसाठी केलेल्या उपाययोजनांची मुख्यमंत्र्यांनी यावेळी माहिती दिली. VIP लोकांपेक्षा सर्वसामान्यांना दर्शनासाठी पहिल्यांदा प्राधान्य मिळावं असा आपला अट्टहास असल्याचं त्यांनी सांगितलं. पंढरपूरच्या मंदिराचा विकास आराखडा स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन तयार करत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आरोग्यमंत्री डॉ. तानाजी सावंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यावेळी उपस्थित होते. यावेळी मानाच्या पालख्यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. राज्यभरात आषाढी एकादशीचा सोहळा भक्तिभावानं उत्साहात साजरा होतो आहे. विदर्भाची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र धापेवाड्यातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरी होते आहे. आजपासून ते 22 जुलै दरम्यान भरणाऱ्या यात्रेला नागपूर जिल्ह्यासह विदर्भ आणि मध्य प्रदेश तसंच इतर ठिकाणाहून हजारो भक्तगण हजेरी लावत आहे. आषाढी एकादशी यात्रेची आणि विठ्ठल भक्तांच्या सोयीसाठी इथे जोरदार तयारी करण्यात आली आहे. टेनिसपटू सुमित नागलनं स्वीडिश ओपन स्पर्धेत पुरुष एकेरीच्या सामन्यात स्वीडनच्या इलिस येमेरचा पराभव केला. या विजयानंतर सुमित ATP क्रमवारीत आतापर्यंतचा सर्वोत्तम अशा 68व्या स्थानावर पोहोचलाय. दरम्यान या स्पर्धेत पुरुष दुहेरीच्या सामन्यात सुमित आणि पोलंडच्या कॅरोल ड्रेझेविकी जोडीला फ्रान्सच्या जोडीकडून पराभव पत्करावा लागला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.